नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहतात sakalaam. जिल्हा परिषद निवडणुका संदर्भात आरक्षण पुनर्रचनेबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्देश, त्याचबरोबर चंद्रपूर आणि नागपूर या दोन महापालिकांमध्ये आरक्षणाबाबत न्यायालयाने कोणताही आक्षेप घेतलेला नाही. या सर्व पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने उद्या गुरुवारी राज्यातील महापालिका आयुक्तांची बैठक आयोजित केली आहे. या सर्व घडामोडी पाहता राज्य निवडणूक आयोगाला महापालिका निवडणुका या जिल्हा परिषद निवडणुका अगोदर घेणे सुलभ होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा विचार केल्यास सध्या केवळ 12 जिल्हा परिषद निवडणुका घेणे क्रमप्राप्त आहे, कारण उर्वरित जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% वर गेली आहे. या संदर्भात फेररचना करण्यासाठी जिल्हा परिषदांना 15 दिवसांची मुदत न्यायालयाने दिली आहे. म्हणूनच आता आरक्षण घोळावरून जिल्हा परिषदांच्या निवडणुका पुढे जाण्याची शक्यता आहे. मुळातच मुदत संपूनही कोरोना काळ आणि त्यानंतर ओबीसी आरक्षणावरून न्यायालयात दाखल झालेली याचिका तसंच राजकीय इच्छाशक्ती अशा विविध मुद्द्यांवरून गेली अनेक वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना करून आरक्षण सोडत काढण्यात आली. एकूणच प्रशासनाने देखील निवडणुकीची तयारी सुरू केली होती. त्यानुसार निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर जिल्हा परिषदांच्यासाठी आरक्षण सोडत देखील काढण्यात आली. मात्र अनेक जिल्हा परिषदांच्या ठिकाणी आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडल्याचं समोर आलं. आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या राज्यातील जवळपास 14 जिल्हा परिषद आणि काही पंचायत समित्यांमधील आरक्षणाची आता पुनर्रचना होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाने 50% आरक्षणाची मर्यादा पाळण्याचे निर्देश दिल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने आरक्षण पुनर्रचनेसाठी हालचाली सुरू केल्या आहेत. ही फेररचना झाल्यानंतरच राज्यातील सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची निवडणूक घोषित होणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पूर्वीच महानगरपालिकेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यासाठी हालचाली देखील गतिमान झाल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% जास्त असू नये असे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश होते. पण राज्यभरातील 40 नगरपालिका, 17 नगरपंचायती, 20 जिल्हा परिषद, 83 पंचायत समित्या आणि 2 महापालिकांमध्ये ही आरक्षण मर्यादा ओलांडल्याचा अहवाल राज्य सरकारने न्यायालयात दिला.
यानंतर न्यायालयाने कोणत्याही निवडणुकीला स्थगिती न देता पुढील सुनावणी 31 जानेवारी रोजी असेल असे सांगितले आहे. या दरम्यान काही गोष्टी न्यायालयाने स्पष्ट केल्या. यात सुरू असलेल्या 40 नगरपालिका आणि 17 नगरपंचायतींचे विजयी उमेदवारांचा निकाल न्यायालयाच्या अंतिम निकालाच्या अधीन असणार आहे. तर निकालानंतर संबंधित जागेवरील नगरसेवक पद रद्द होऊ शकते. शिवाय जिल्हा परिषद आणि महापालिकांच्या निवडणुकांनाही स्थगिती न देता 50% आरक्षणाच्या मर्यादेतच घेण्याचे निर्देश दिले आहेत. यानंतर 20 पैकी 14 जिल्हा परिषदांमधील आरक्षणाची पुनर्रचना करण्याच्या हालचाली आयोगाने सुरू केल्या आहेत. राज्यातील एकूण 20 जिल्हा परिषदांमध्ये 50% आरक्षण वाढले आहे. एकूण 34 जिल्हा परिषदांमध्ये जाहीर झालेल्या 2011 जागांमध्ये एकूण 54% आरक्षण जाहीर झाले होते. त्यामुळं खुल्या वर्गासाठी 934 जागा, अनुसूचित जातीसाठी 246 जागा, अनुसूचित जमातीसाठी 306 जागा आणि ओबीसीसाठी 526 जागांसाठी आरक्षण जाहीर झालं आहे. एकूण आरक्षित जागा 1077 असून हे प्रमाण 54% इतके आहे. यामध्ये आदिवासी बहुल नंदुरबार 100%, पालघर 93%, गडचिरोली 78%, नाशिक 71%, अमरावती 66%, यवतमाळ 59% यांचा समावेश आहे. मात्र या जिल्ह्यांमध्ये आदिवासींची लोकसंख्या अधिक असल्याने या जिल्ह्यांमध्ये 50% अधिक आरक्षण लागू आहे. दरम्यान धुळे 73%, चंद्रपूर 63%, अकोला 58%, नागपूर 57%, ठाणे 57%, गोंदिया 57%, वाशिम 56%, नांदेड 56%, हिंगोली 56%, वर्धा 54%, जळगाव 54%, भंडारा 52%, लातूर 52%, बुलढाणा 52% या जिल्हा परिषदांमध्येही 50% आरक्षण वाढले आहे. त्यामुळं या जिल्हा परिषदांच्या आरक्षणात बदल होणार आहे. त्यानुसार आरक्षण बदलण्यासाठीच्या हालचाली आयोगानं सुरू केली आहेत. मात्र एकंदरीत हे सर्व चित्र पाहता जिल्हा परिषदेच्या आरक्षणाची पुनर्रचना, त्यानंतर होणाऱ्या निवडणुका यासाठी बराच अवधी लागणार आहे.
त्यामुळं जिल्हा परिषदेच्या निवडणुका पूर्वीच महापालिकेच्या निवडणुका घेणे शक्य असल्याने त्यानुसार महापालिकेच्या निवडणुका प्रथम होण्याची शक्यता आहे. त्यानुसार उद्या गुरुवारी मुंबईत महापालिका आयुक्तांची बैठक होणार असून महापालिका निवडणुकीच्या हालचाली देखील राज्य पातळीवर गतिमान झाल्या आहेत. त्यामुळं महापालिकांसाठी इच्छुक असणाऱ्या भावी नगरसेवकांचं लक्ष देखील याकडं लागलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आमच्या sakalaam चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.